अवैध दारू वाहतूक करणारे वाहन पोलिसांच्या ताब्यात. API दराडे यांनी पाठलाग करून दारू वाहतूक करणारी बोलेरो गाडी पकडली. बीड प्रतिनिधी. बीड शहरात तसेच ग्रामीण भागात देशी विदेशी दारूची अवैधपणे खुलेआम विक्री सुरू आहे. याकडे दारूबंदी अधिकारी व स्थानिक पोलीस अर्थपूर्ण दुर्लक्ष करत असल्याने बीड शहरात सह ग्रामीण भागात दारूचा महापूर येत आहे. बीड ग्रामीण पोलीस ठाण्यातील सहाय्यक निरीक्षक बाळराजे दराडे यांनी पांगरबावडीच्या पुलाजवळ पाठलाग करून अशाच एका गाडीतून देशी विदेशी दारूचा मोठा साठा जप्त केला आहे. या कारवाईत 7,60,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. बोलेरो गाडी MH 23 BC 2781 मधून देशी विदेशी दारूची तस्करी करण्यात येत असल्याची माहिती सपोनी बाळराजे दराडे यांना मिळाली होती. त्यानुसार त्यांच्या टीमने सापळा रचला. मात्र गाडी पांगरबावडीच्या पुलाजवळ येताच पोलिसांना बघून चालकाने गाडी वेगात पळविली. पोलिसांना संशय आल्याने त्यांनी गाडीचा पाठलाग करून सदर गाडीची झाडाझडती घेतली असता गाडीत 60 हजारांची विदेशी दारू तर 70 हजारांची देशी दारू आढळून आली. त्यामुळे पोलिसांनी बोलेरो कारसह 7,60,000चा मुद्देमाल ताब्यात घेतला. ग्रामीण पोलीस ठाण्यात अतिश मोराळे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार महादेव तुळशीराम मस्के रा. बाहेगव्हाण ता. वडवणी, सिद्धेश्वर उत्तमराव देशमाने रा. पिंपरखेड ता. वडवणी या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई बीड पोलीस अधीक्षक नवनीत कौवत, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, पोलीस निरीक्षक मारुती खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सपोनी बाळराजे दराडे यांच्या टीमने केली आहे. बीड शहरात देखील काही ठिकाणी खुले आमदार विक्री होत असल्याने तरुण व्यसनाधीन होत आहे. त्यामुळे स्थानिक पोलिसांनी अवैध दारू विक्री करणाऱ्याला लगाम घालावा अशी मागणी नागरिकांतून होत आहे.